लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामतीत नमो रोजगार महामेळाव्याचं आयोजन करून शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निमंत्रित करून शेकडो युवकांना खाजगी कंपन्यांमार्फत नोकऱ्या देण्याचं नियोजन केलं. विशेष म्हणजे या कार्यक्रमापासून स्थानिक खासदार व आपले काका चुलत बहीण अनुक्रमे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना दूर ठेवलं. मात्र आपल्या चतुराईनं शरद पवार यांनी या कार्यक्रमात आपल्याला रीतसर बोलावणं सरकारला भाग पाडलं. त्यामुळं शरद पवारांशिवाय बारामतीत मोठा कार्यक्रम घेण्याचे अजितदादांचे मनसुबे अयशस्वी झाले. आता भाजप अजितदादांच्या माध्यमातून बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळेंचा पराभव करण्याचा डावपेच आखत आहे. त्या दृष्टीनं युवकांना आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारनं बारामतीत शनिवारी रोजगार महामेळाव्याचं आयोजन केलं होतं. सुरुवातीला कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिकेत शरद पवार आणि सुप्रिया सुळे या दोन्ही खासदारांची नावं नव्हती. त्यावर शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवलं. त्यात आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच बारामतीत येत आहात, आपल्या उपस्थितीत बारामतीकरांच्या हितासाठी होणाऱ्या रोजगार मेळाव्यास उपस्थित राहण्यास मला आणि सुप्रियाला आवडेल. तसंच आपण प्रथमच बारामतीत येत असल्यानं आपण मंत्रिमंडळातील इतर सदस्यांसह आमच्या घरी भोजनास यावं, असं निमंत्रण या पत्राद्वारे शरद पवारांनी पाठवलं. त्यामुळं लाजकाज मुख्यमंत्र्यांना पुन्हा निमंत्रण पत्रिका बदलून त्यात शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची नावं टाकावी लागली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी विनम्रपणे शरद पवार यांचं भोजनाचं निमंत्रण नाकारलं. पण या निमित्तानं शरद पवार, सुप्रिया सुळे यांना युवा मतदारांचं लक्ष वेधणाऱ्या या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर उपस्थित राहून भाषण करण्याची संधी मिळाली. दुसरीकडे शरद पवारांना डावलून बारामतीत मोठा रोजगार मेळावा घेण्याचा अजितदादांचा डाव फसला. मेळाव्याच्या सुरुवातीला सर्व मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन झालं. तेव्हा सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वागत केलं. शेजारी उभ्या अजितदादांकडे आणि व्यासपीठावरील सुनेत्रा पवार यांच्याकडे मात्र त्यांनी ढुंकूनही पाहिलं नाही. अजित पवारांनीही त्यांच्याकडे पाहिलं नाही. शरद पवार यांनी व्यासपीठावर येताच हात उंचावून उपस्थित युवकांना अभिवादन केलं. त्यांना युवकांमधून उदंड प्रतिसादही मिळाला. अजितदादांनी आपल्या भाषणात सुप्रिया सुळे यांचा उल्लेख केला, पण खासदार म्हणणं त्यांनी जाणीवपूर्वक टाळलं. तर बारामती शहराच्या विकासात शरद पवार आणि अजित पवारांचं मोठं योगदान आहे. सर्व कामं वेळेत आणि दर्जेदार व्हावीत हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कटाक्ष असतो, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले.